नमस्कार राज्यातील माझ्या तरुण मित्रमैत्रिणींनो, राज्यामध्ये अमरावती आणि नाशिक या दोन शहरामध्ये C triple I T ही कौशल्य देणारी संस्था उभी राहणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पुढाकाराने आणि यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे राज्यामध्ये जे काय नाशिक शहर आहे आणि अमरावती शहर आहे, या दोन शहरामध्ये C triple I T म्हणजेच कौशल्य देणारी ही जी संस्था आहे, Centre for Invention Innovation and Incubation Training सेंटरची उभारणी होणार आहे. अजित पवार दा माननीय अजित पवार साहेब यांनी लिहिलेल्या पत्रामधून टाटा टेक्नॉलॉजीनी योग्य ती उत्तर दिलेलं आहे आणि लवकरच या ट्रेनिंग सेंटरची सुरुवात काही दिवसांमध्ये होणार आहे. आणि ह्या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून राज्यातील युवकांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा इंटरनेट ऑफ the things असेल, डेटा ॲनालिटिक्स असेल किंवा इलेक्ट्रॉनिक वाहन तंत्रज्ञान असेल किंवा ॲटोमेशन असेल, यांसारख्या उच्च तंत्रज्ञान असलेल्या कौशल्याचं या संस्थेमध्ये प्रशिक्षण घेणार येणार आहे. आणि राज्यातील युवकांना रोजगारक्षम बनवण्याच्या दृष्टीनं हे शासनाचं महत्त्वाचं पाऊल आहे. मेक इन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे आणि महाराष्ट्रातील युवकांना कौशल्यपूर्ण बनवण्याच्या दृष्टीने हे महत्त्वाचं पाऊल आहे. ही एक छोटीशी अपडेट आलेली होती, ह्या देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला. अशाच महाराष्ट्र शासनाच्या नवीन नवीन अपडेट्स पाहण्यासाठी सर्व आपले राज्यातील तरुण युवक युवती असतील, शेतकरी असतील किंवा सर्वसामान्य जनता असेल, त्यांच्या संदर्भात मी व्हिडिओ आणत असतो. त्यामुळे तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.